तर मंडळी, बी टेन हा एक स्टॉल आहे. आता आपण चैत्रोत्सव ह्या एक्झिबिशनला आलेला आहोत, अ, जे गावदेवी मंदिराच्या अ, जवळच असलेल्या गावदेवी गावदेवी मैदानामध्ये आहे. तर हे सोळा तारखेपर्यंत आहे, नऊ तारखेपासून. आणि तुम्ही इथे बघू शकता काय युनिक अशा गोष्टी ह्या ताईंकडे आहेत घर सजवण्यासाठीच्या. आणि ताईंकडून आपण इन्फॉर्मेशन आता घेऊच अ, की त्या आता आपल्याला सांगतील त्यांच्याकडे ह्या सगळ्या हँडमेड गोष्टींची कशी प्राइस आहे आणि काय काय व्हरायटी आहे.
हे बघा, हे वजन हे वजनी कवळ आहे. नाही, थ्री फिफ्टी.
हा, तर ताई, हे अ, पान कसं आहे? वदनी कवळ घेता हे?
हे थ्री फिफ्टीला आहे.
थ्री फिफ्टीला आहे.
हे वेट टिश्यूने तुम्ही साफ पण करू शकता, कलर वगैरे काही जाणार नाही. हे हँडमेड आहे सगळे. हे बघा, हे मराठी कॅलेंडर आहे इथे. हे फ्रीज मॅग्नेट, हा मॅग्नेट आहे.
छोटं आहे हे, मॅग्नेट आहे का हे? फ्रीज मॅग्नेट आहे बघा, कोणाला गिफ्टिंगसाठी वगैरे खूप सुंदर आहे.
हे पाच इंचाचं आहे, हे बारा इंचाचं आहे.
बारा इंचाचं कसं आहे?
हे पंधराशेला आहे.
पंधराशे.
हे चौदा इंचाचं, च- हे अठरा इंचाचं, हा हे अठरा इंचाचं आहे.
वॉलला लावायला. अठरा इंचाचं. आणि हे मोठं पण आहे त्याच्या आहे.
हे चोवीस इंचाचं आहे.
चोवीस चोवीस अं, हे वाला कितीला आहे?
ट्वेंटी फोर ट्वेंटी फोर इंचाचं आहे, ते तीन हजारला आहे.
तीन हजार. आणि हे वाला?
हे अठरा इंचाचं आहे, ते दोन हजारला आहे.
अठरा इंच दोन हजार.
आणि हे बघा, नऊ इंचाचं आहे की होल्डर.
हे तुम्ही हँडमेड पेंट केलेलं दिसतंय.
हा हा कलर वगैरे काही जाणार नाही त्याचा.
हा, तर हे कीहोल्डर कसं आहे?
हे नऊशेला आहे.
नऊशेला आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर ताईंकडे फ्रेम आहेत. ही पण एक सुंदर बघा, अ, शारदेची आहे, छान अशी.
हे स्वामींचं आहे, कीहोल्डर आहे.
याची काय किंमत?
हे पाचशेला सेट आहे.
तर हे एक पण कीहोल्डर आहे, हे घर स्वामींचं आहे.
की होल्डर आहे. हा, त्याच्यामध्ये हे दोन कलर आहेत.
ह्यांची काय किंमत असेल ताई?
हे पाचशेला आहे.
आणि हे काय मटेरियल आहे? वूडच आहे ना हे?
हा, एम डी एफ बोर्ड वरती केलंय.
एम
ओला टिश्यू पेपरने तुम्ही साफ करू शकता, कलर वगैरे कशाचे जाणार.
आपण क्लीन करू शकतो आपण ओल्याने.
हा, हे एक आहे, हे दरवाजावरती लावण्यासाठी.
अरे वा, हे पण खूप छान. हे कितीला आहे?
ते तीनशेला आहे.
तीनशेला आहे ना?
हा, ह्याच्यामध्ये एक मोठी साईज पण आहे.
हे बघा, हे मोठी साईज पण आहे आणि सगळं ताईंनी हँड पेंटेड केलेलं आहे, हँडमेड आहे.
ही आठशे, ही आठशेला आहे.
आणि हा एक जो मोठा बासरीवाला जो मिररवाला दिसतोय ना, हे हजार रुपयाला आहे ना?
ते हजार रुपयाला आहे. ते अठरा इंचावरती आहे.
हे काय वर्क बोलू शकतो?
मंडाला आर्ट.
मंडला आर्ट केलेलं आहे ना, आणि काचा वगैरे लावलेल्या आहेत त्याला. आणि एक सुंदर असं एक तुम्ही घड्याळ पण बघू शकता.
हे कितीला आहे? ते हजार रुपयाला आहे.
हो, अरे वा.
हे बघा, हे घड्याळ सेटिंग वगैरे करून देणार व्यवस्थित.
तर हे पण हँड पेंटेड आहे.
हे सगळे फ्रीज मॅग्नेट आहे. तीनशेला एक आहे, पाचशेला दोन, कोणतेही.
अच्छा, हे बघा किती युनिक आहे. तुम्हाला म्हणजे ज्या व्यक्तीला जशी आवड असेल तर त्याला तुम्ही हे गिफ्टिंगसाठी खूप छान आहे.
हे काय आहे? हे फ्लावर फ्लावर ठेवण्यासाठी.
कोणाला डान्सची आवड असेल तर तुम्ही तशा प्रकारचं तुम्ही देऊ शकता फ्रीज मॅग्नेट हे.
फ्लॉवर पॉट आहे का? हा, केवढ्याला आहे? तीनशेला एक आहे, पाचशेला दोन आहे.
हे विठ्ठल रुक्मिणी पण सुंदर आहे. ते कसे आहेत?
सुंदर. हे बघा,
अरे वा, हे कितीला आहे?
तीनशेला एक आहे, पाचशेला दोन कोणते.
तीनशेला एक.
हा
तर हे बघा, त्यांनी हँड पेंटेड केलेलं असल्यामुळे त्याची थोडीशी तुम्हाला असं वाटेल की प्राइस जास्त आहे, पण बघा हँडमेड गोष्टींना इतका वेळ पण लागतो.
हा आणि खराब वगैरे काही होणार नाही.
हा, हे पण फ्रीज मॅग्नेट आहे ना?
हा, फ्रीज मॅग्नेट.
हे पण बाप्पाचं बघा छान असं फ्रीज मॅग्नेट आहे. हे जय महाराष्ट्र लिहिलेलं आहे.
हे वदनी कवळमध्ये येते.
हे पण एक आहे बघा, वदनी कवळ घेता. हे किचन मध्ये आपण फ्रीजवर लावू शकतो आणि श्रीयंत्र सुद्धा हे देवाऱ्यात पण ठेवू शकतो.
हे श्रीयंत्र आहे.
फ्रीज मॅग्नेट म्हणून पण, हे फ्रीज मॅग्नेट म्हणून पण वापरू शकतो ना.
हा, नाही, हा वापरू शकतो आणि देवाऱ्यात ठेवण्यासाठी जास्त.
काय किंमत आहे दोघांची?
ते तीनशे तीनशेला.
तीनशे तीनशेलाच आहेत ना?
हा,
तर खूप ताईंकडे काय काय वेगवेगळं कलेक्शन आहे बघा. बायकोच्या हातचा चहा,
थ्री फिफ्टीला आहे.
जे चहा कॉफी लवर आहेत त्यांच्यासाठी आहे बघा, कॉफी मेक्स लाईफ बेटर.
पांडुरंगाचं आहे.
आणि हे एक सुंदर असं पांडुरंगाचं आहे बघा तुम्ही फ्रेम. ही कशी आहे ताई?
ती पाचशेला आहे.
आणि किती बाय किती असेल ही?
हे आठ बाय सहाचे आहे.
आठ बाय सहा. तर बघा पाचशेला आहे, खूप सुंदर.
आणि इथे बघा,
हे तुम्ही अजून एक युनिक कलेक्शन बघू शकताय बघा, शुभ लाभ, राधाकृष्णाचे असे हात आहेत सुंदर, इथे हत्तीचे आहेत, शुभ लाभ लिहिलेले आहेत. आणि पुन्हा तिथे वरती पण तुम्ही बघू शकता हँडवर्क केलेले खूप छान असे कीहोल्डर आहेत.
मंडाला आर्ट मध्ये
मंडला आर्ट. हा, त्याची काय किंमत असेल?
हे थ्री फिफ्टीचे एक आहे.
ते पण थ्री फिफ्टीला आहेत. खूप छान छान आहे. हे पण बघा खूप सुंदर आहे.
हे डायनिंग टेबलवरती वगैरे ठेवायला हे छान.
हा, मस्त वाटतं, शोकेस मध्ये पण वगैरे लावू शकतो आपण.
हा, हे पूजण्यासाठी सरस्वती.
आणि हा, आपल्याला बघा दसऱ्याला ही अशी प्ले आपल्याला पाटी लागतेच, आपण पाटीची पूजा करतो, तर ही रेडीमेड अशी पाटीच आहे बघा. तर ही किती आहे ताई?
ही पाचशेला आहे. हे पण पाचशेला.
पाचशेला आहे.
आणि हे एक नवीन आता मी बनवले शिवगर्जना.
हा
असते कदम ते बोलतात ना, ते त्यासाठी.
हा, तर शिवगर्जना आपण जी बोलतो ती त्याची ताईने मस्त फ्रेम बनवलेली आहे बघा.
हा, फ्रेम केले, काचेमध्ये फ्रेम आहे, खराब वगैरे काही होणार नाही.
तर युनिक अशी ही फ्रेम आहे, घरामध्ये लावायला, कोणाला गिफ्ट द्यायला.
हा,
काही लोकांना खरंच म्हणजे शिवप्रेमी असतात, गड सुद्धा फिरणारे काही असे लोक असतात, तर त्यांना तुम्ही असे गिफ्टिंगसाठी वगैरे पण देऊ शकता. खूप वेगळी आहे, युनिक असं कलेक्शन आहे ताईंकडे. वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे हँडमेड ज्वेलरी पण दिसते. हे पण दाखवाल का कलेक्शन?
हे लाईट वेट, एकदम लाईट वेट. हे स्वतः मी स्वतः बनवते.
हा, आणि कस्टमाइज पण करून घेऊ शकता ना आपल्याला साडीला हवं तसं.
हा, मिळणार कोणते कलर पाहिजेत, काय पाहिजे, हे सगळे कलर मिळतील तुम्हाला.
तर हे बघा, हे खणाची ज्वेलरी आहे बघा ताईंनी इथे वेगवेगळे कलर पण ठेवलेले आहेत, कानातले आहेत, हँड पेंटेड पण आहेत, खणामध्ये पण आहेत आणि इथे पण आहेत बघा मोती वगैरे लावलेले. सुंदर कलेक्शन आहे. आणि हे रुमाल पण काहीतरी इथे युनिक दिसतात, ते पण हँड पेंटेड केलेले आहेत बघा लहान मुलांना.
हा, रुमाल आहे. त्याच्यामध्ये डोरेमॉन आहे. बर्थडेला रिटर्न गिफ्ट द्यायला वगैरे पण वेगळं काहीतरी आवडतं.
हा, आणि मुलांना पण असे आवडतात, त्यांना आपण घेऊन दिलं त्यांच्या आवडचं कार्टून.
हा, खराब वगैरे होणार नाही, हाताने साफ धुवायचे फक्त सिंचनचे.
हा, पेंट केलेले हे बघा. तुमच्या मुलाला जे कार्टून आवडत असेल ते ताईंना सांगून तुम्ही बनवून पण घेऊ शकता.
हा, ते सगळं
तर इथे पण बघा, हे पण छान आहे. शुभलाभामध्ये पण खूप व्हरायटी बघायला मिळते. बघा, डोली सारखं आहे, मंदिरासारखे आहेत, एलिफंट आहे, पंखा आहे. खूप सुंदर वेगवेगळं कलेक्शन आहे. हे बघा, हे एलिफंटचं पण खूप मस्त कलेक्शन आहे. इतकं सुंदर आहे बघा, हे तुम्हाला कुठेच असं बघायला नाही मिळणार. अ, ताईंकडे जे कलेक्शन आहे ते एकदम युनिक आहे, सगळंच तुम्ही बघू शकता. फ्रीज मॅग्नेट पासून. ह्या बॉटल कशा आहेत ताई?
ही तीनशेला एक आहे, पाचशेला दोन आहे.
पाचशेला दोन आहेत. तर बघा किती मेहनत आहे, बॉटलला कलर करून तो सुकवून परत त्याच्यावरती पण हँडवर्क केलेलं आहे त्यांनी.
हा, फ्लावर ठेवण्यासाठी. हा,
अ, तर त्या सुद्धा काही जण शोकेसमध्ये वगैरे असं ठेवतात, लाईट वगैरे त्याच्यात सोडून वगैरे, तर तसं करू शकता. आणि मागे पण हे जे आहे ते कसे आहेत?
हे सगळे वॉल हँगिंग आहे. ते मोठं चोवीस इंचाचं आहे, ते हजार रुपयाला आहे.
हा,
हे खालचं अठरा इंचाचं आहे, लिप्पन आर्ट मध्ये केलंय, ते पण हजारला आहे. हे श्री श्रीकृष्ण गोविंद आहे, ते पाचशेला आहे. हे आठशेला आहे, हे हजारला आहे. वेगवेगळे प्राइस आहे. ते हजारला आहे, हे पाचशेला आहे.
तर तुम्ही बघू शकता हे मंडला आर्ट ना मोठे मोठे ताईंकडे आहेत. हे मागे पण त्यांनी असे उभे पण लावलेत.
ते तीनचा सेट येणार, तो हजारला येणार.
हा, म्हणजे जसं बाजूला बाजूला आपण तीन लावू शकतो, तसा तीनचा पण सेट आहे. तर मंडला आर्ट ना सध्या खूप ट्रेंडमध्ये, तर बरेच लोक घरामध्ये हे लावतात वॉलवरती, खूप युनिक वाटतं. तर तुम्ही इथे येऊन खरंच खरेदी करा. हे बघा, आईचं स्वयंपाकघर, हे सुद्धा एक मला खा- खूप छान असं दिसलंय, खूप युनिक आहे बघा, मस्त. तर नक्की विजिट करा. ताईंचा स्टॉल नंबर बी टेन आहे. आणि अं, ताई ऑनलाईन पण घेता का?
हो हो, ऑनलाईन पण ऑर्डर करतात.
नंबर सांगू शकता का?
Nine seven six eight one double four one three seven.
आणि तुम्ही कस्टमाइज पण करून द्याल ना जर कोणाला हवं असेल काय तर.
हो, कस्टमाइज.
तर नक्की ह्या स्टॉलला व्हिजिट करा. बघा, अ, खूप सुंदर कलेक्शन आहे. हे एक्झिबिशन गावदेवी मंदिराच्या पुढे जे गावदेवी मैदान आहे तिथे चालू आहे. नऊ तारखेपासून इथे सोळा तारखेपर्यंत हे एक्झिबिशन सुरू असणार आहे. तर तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकता. आणि ताईंचा स्टॉल नंबर मी सांगितला बी टेन, तिथे येऊन तुम्ही खरेदी सुद्धा करू शकता. सगळ्या हँडमेड गोष्टी आहेत, हँड पेंटेड आणि सुंदर असं अप्रतिम अ, असं कलेक्शन आहे. तर नक्की व्हिजिट करा आणि खरेदी करा.